Hi friends, SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 12वी कला व वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे अर्थशास्त्र. तर या अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण तिसरे मागणी विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मागणी म्हणजे काय, त्याचबरोबर मागणीचे प्रकार असतील, मागणीचा नियम असेल, त्याचबरोबर मागणीच्या नियमाची गृहीतके असतील, त्याचबरोबर मागणीच्या नियमाचे अपवाद असतील, तर ते काय केलेले आहेत आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणीतील विचलन पाहणार आहोत. मग यामध्ये मागणीतील विचलन म्हणजे काय, मागणीतील विचलनाचे जे काही दोन प्रकार आहेत तर ते दोन प्रकार काय करणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण मागणीतील विचलन पाहत असताना मागणीतील विचलन म्हणजे नक्की काय ते पाहू आणि त्यानंतर मागणीतील विचलनाचे जे काही दोन प्रकार आहेत तर ते दोन प्रकार कोणते आहेत ते पाहू. आता मागणीतील विचलनाचा जर विचार केला तर मागणीतील विचलनाचे व्याख्या जर करायची झाली तर मागणीतील विचलनाची व्याख्या आपण कशी करू शकतो, तर इतर परिस्थितीत बदल न होता केवळ किमतीतील बदलामुळे जेव्हा मागणीत चढ उतार होतात तेव्हा त्याला मागणीतील विचलन म्हणतात. काय म्हटलेलं आहे, इतर परिस्थितीत बदल न होता, म्हणजेच लोकांच्या आवडीनिवडी असतील, उपभोक्त्याचे उत्पन्न असेल, लोकसंख्येचे आकारमान असेल, तर अशा इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल न होता केवळ किमतीतील बदलामुळे जेव्हा मागणीत चढ उतार होतात म्हणजेच मागणी कमी जास्त होते तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील विचलन असे म्हणतात. म्हणजेच काय की मागणीतील विचलनाचा जर विचार केला तर मागणीतील विचलनामध्ये इतर परिस्थिती ही कशी असते, स्थिर असते. इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल होत नाही आणि किमतीमध्ये बदल झाल्यामुळे मागणीमध्ये बदल होत असतो, तर तेव्हा आपण त्याला काय म्हणू शकतो, मागणीतील विचलन असे म्हणतात. आता मागणीतील विचलनाचा जर विचार केला तर मागणीतील विचलनाचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे मागणीतील विस्तार किंवा त्यालाच काय म्हटलं जातं, मागणीतील प्रसरण, आणि दुसरा म्हणजे मागणीतील संकोच किंवा त्यालाच काय म्हटलं जातं, मागणीतील आकुंचन. तर असे काय होतात, मागणीतील विचलनाचे दोन प्रकार पडतात. आता मागणीतील विचलनाचा जो पहिला प्रकार आहे तर तो पहिला प्रकार आपण पाहू. मागणीतील विचलनाचा पहिला प्रकार, पहिला प्रकार कोणता आहे, मागणीतील विस्तार किंवा त्यालाच काय म्हटलं जातं, मागणीतील प्रसरण. आता मागणीतील विस्तार किंवा मागणीतील प्रसरण म्हणजे काय, तर इतर परिस्थितीत जसे आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, लोकसंख्येचे आकारमान इत्यादीमध्ये कोणताही बदल न होता फक्त किंमत कमी झाल्याने मागणी वाढ होते किंवा मागणीत वाढ होते तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, मागणीतील विस्तार असे म्हणतात. म्हणजे मागणीतील विस्तार किंवा मागणीतील प्रसरणाचा जर विचार केला तर यामध्ये काय होत असतं, किंमत कमी होते आणि मागणीमध्ये वाढ होते, तर याला काय म्हटलं जातं, मागणीतील विस्तार आणि मागणीतील त्याला किंवा मागणीतील प्रसरण असे म्हणतात. आता हा जो काही मागणीतील विस्तार आहे किंवा मागणीतील प्रसरण आहे तर हे मागणीतील विस्तार किंवा मागणीतील प्रसरण जर आपल्याला आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करायचं झालं तर आपण कशा प्रकारे स्पष्ट करू शकतो ते पाहू. आता या ठिकाणी बघा, आकृती दिलेली आहे आणि या आकृतीवरून आपल्याला मागणीतील विस्तार किंवा मागणीतील जे काही प्रसरण आहे तर ते प्रसरण व्यवस्थितरित्या काय करता येते, स्पष्ट करता येते किंवा व्यवस्थितरित्या काय होते, लक्षात येते. आता आकृतीचा जर विचार केला तर आकृतीमध्ये श अक्ष दिलेला आहे, त्यानंतर ई अक्ष दिलेला आहे. श अक्षावरती वस्तूची मागणी दिलेली आहे किलोमध्ये आणि य अक्षावरती वस्तूची किंमत दिलेली आहे रुपयामध्ये. आता वस्तूची किंमत क असताना वस्तूला मागणी किती आहे, ब, आणि वस्तूची किंमत क वरून क1 झाली म्हणजेच वस्तूची किंमत काय झालेली आहे, कमी झालेली आहे. तर त्यावेळेस वस्तूची मागणी काय झालेली आहे, ब वरून ब1 झालेली आहे, म्हणजे वस्तूची मागणी वाढलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय की मागणीतील विस्तार किंवा मागणीतील प्रसरण काय सांगते, तर वस्तूची किंमत कमी झाली तर वस्तूची मागणी वाढत आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, किंमत क वरून क1 झाली म्हणजे किंमत कमी झाली, तर या ठिकाणी मागणी काय झालेली आहे, ब वरून ब1 झालेली आहे, म्हणजे मागणी वाढलेली आहे. आणि हे बिंदू आपण जर काढून घेतले तर आपल्याला या ठिकाणी काय दिसत आहे, मागणी वक्र दिसत आहे. मग मागणीचा विस्तार किंवा मागणीच्या प्रसरणाचा जर विचार केला तर या ठिकाणी जी काही मागणी आहे तर ती मागणी काय असते, जो काही मूळ मागणी वक्र आहे तर त्या मागणी वक्राच्या खालच्या दिशेने सरकत असल्याचं आपल्याला दिसून येते. मग या ठिकाणी बघा, आकृतीचा जर विचार केला तर आकृतीमध्ये म म हा काय आहे, मागणी वक्र आहे आणि या स बिंदूकडून स1 बिंदूकडे जो काही मागणी वक्र आहे तर त्या मागणी वक्राच्या खालच्या दिशेने होणारे हे जे काही विचलन आहे स बिंदूकडून स1 बिंदूकडे, तर हे विचलन आपल्याला काय दर्शवत आहे, मागणीतील विस्तार किंवा मागणीतील प्रसरण दर्शवत असल्याचं आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येईल, मागणीतील विस्तार किंवा मागणीतील जे काही प्रसरण आहे तर ते प्रसरण आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करता येईल. म्हणजे मागणीतील विस्तार किंवा मागणीतील प्रसरणाचा जर विचार केला तर जी काही मागणी आहे तर ती मागणी काय होत आहे, जो काही मागणी वक्र आहे तर या मागणी वक्राच्या काय होत आहे, खालच्या दिशेने सरकत आहे हा मागणी वक्र. आणि ही जी काही मागणी आहे तर ती मागणी काय होत आहे बघा या ठिकाणी स आणि स1 बिंदू, मग ही मागणी काय दिसत आहे आपल्याला, मागणी वक्राच्या खालच्या दिशेने सरकत असल्याचं दिसत आहे. म्हणजे या आकृतीवरून पण आपल्या लक्षात काय येतं तर किंमत कमी झाली तर मागणी काय होत आहे, वाढत आहे. आणि या ठिकाणी जी काही मागणी आहे तर ती मागणी आपल्याला मागणी वक्राच्या खालच्या दिशेने सरकत असल्याचं दिसून येत आहे. कशामध्ये, मागणीतील विस्तारामध्ये. त्यानंतर बघा मागणी विचलनाचा जर विचार केला तर मागणी विचलनाचा जो काही दुसरा प्रकार आहे तर तो दुसरा प्रकार आहे मागणीतील संकोच किंवा त्यालाच काय म्हटलं जातं, मागणीतील आकुंचन. आता मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन म्हणजे काय, तर इतर परिस्थितीत जसे आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, लोकसंख्येचे आकारमान इत्यादीमध्ये कोणताही बदल न होता फक्त किंमत वाढ झाल्याने मागणीत घट होते तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, मागणीतील संकोच असं म्हटलं जातं. म्हणजे मागणीतील संकोचामध्ये काय होत असतं, किंमत वाढते आणि किंमत वाढल्यामुळे काय होत असते, मागणी कमी होते किंवा मागणीत घट होतो तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, मागणीतील संकोच असे म्हणतात. मग मागणीतील संकोचाचा जर विचार केला किंवा मागणीतील आकुंचन जर आपल्याला काय करायचं असेल, आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करायचं असेल तर ते आपण कशा प्रकारे स्पष्ट करू शकतो ते पाहू. आता या ठिकाणी बघा आकृती दिलेली आहे आणि या आकृतीवरून आपण मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन जो काय आहे तर ते कसे प्रकारे स्पष्ट करता येईल ते पाहू. आता आकृतीमध्ये बघा श अक्ष दिलेला आहे, य अक्ष दिलेला आहे. श अक्षावरती वस्तूची मागणी दिलेली आहे किलोमध्ये, य अक्षावरती वस्तूची किंमत दिलेली आहे किलोमध्ये. आता मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन काय सांगते की वस्तूची किंमत वाढली तर वस्तूची मागणी कमी होते. मग या ठिकाणी बघा सुरुवातीला वस्तूची किंमत क असताना मागणी किती आहे, ब, आणि वस्तूची किंमत नंतर क वरून क2 झालेली आहे, म्हणजे किंमत काय झालेली आहे या ठिकाणी वाढलेली आहे. आता किंमत वाढली की काय होत आहे, वस्तूची मागणी कमी होते, म्हणून या ठिकाणी ब वरून वस्तूची मागणी काय झालेली आहे, ब2 झालेली आहे. म्हणजे मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचनानुसार या ठिकाणी काय झालेलं आहे, वस्तूची किंमत वाढली. या ठिकाणी बघा वस्तूची किंमत वाढली, क वरून क2 झाली, तर वस्तूची मागणी पण काय झालेली आहे, किंमत वाढल्यामुळे कमी झालेली आहे, ब वरून ब2 झालेली आहे. मग हे बिंदू आपण जोडले तर आपल्याला काय भेटतो, म म हा मागणी वक्र भेटतो. मग मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचनाचा जर विचार केला किंवा ह्या आकृतीचा जर विचार केला तर आपल्याला जी काही मागणीतील संकोच किंवा आकुंचनामध्ये असणारी जी काही मागणी आहे तर ती मागणी जो काही म हा मागणी वक्र आहे तर या मागणी वक्राच्या वरच्या दिशेने जात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, स बिंदू कडून स2 बिंदूकडे मागणी वक्राच्या वरच्या दिशेने जाणारे हे जे काही विचलन आहे तर ते विचलन आपल्याला काय दर्शवत आहे, मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन दर्शवत आहे. म्हणजे आकृतीचा जर विचार केला तर आकृतीवरून आपल्या काय लक्षात येत आहे, तर वस्तूची किंमत वाढली तर वस्तूची मागणी काय होत आहे, वस्तूची किंमत वाढली तर वस्तूची मागणी कमी होत आहे. आणि यामध्ये मागणीतील संकोचामध्ये मागणीचा जर विचार केला तर मागणी ही काय आहे, जो काही मागणी वक्र आहे तर या मागणी वक्राच्या वरच्या दिशेने जात असल्याचं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी बघा, वरच्या दिशेने जात आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येईल, मागणीतील जो काही संकोच आहे किंवा आकुंचन आहे तर ते काय करता येईल, आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करता येईल. तर असे आपण काय केले, दोन प्रकार पाहिले मागणी विचलनाचे, मागणीतील प्रसरण किंवा मागणीतील विस्तार आणि दुसरा म्हणजे मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन. आता हे जे काही दोन प्रकार आहेत तर हे दोन प्रकार जर थोडक्यात लक्षात ठेवायचे म्हटले तर आपण कशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो, तर मागणीच्या जर प्रसरणाचा जर विचार केला, मागणीच्या प्रसरणाचा किंवा मागणीच्या विस्ताराचा जर विचार केला तर मागणीच्या विस्तारामध्ये काय होत असतं, जी काही किंमत आहे तर ती किंमत काय होते, कमी होते आणि किंमत कमी झाल्यामुळे मागणी वाढते. तर याला आपण काय म्हणतो, मागणीचे प्रसरण किंवा मागणीचा विस्तार. आणि मागणीच्या प्रसरणामध्ये किंवा मागणीच्या विस्तारामध्ये जी काही मागणी आहे तर ती मागणी, जो काही मागणी वक्र आहे तर त्या मागणी वक्राच्या खालच्या बाजूने सरकत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मागणीतील संकोचाचा जर विचार केला तर मागणीच्या संकोचामध्ये किंमत काय होते, वाढते आणि किंमत वाढल्यामुळे मागणी कमी होते, त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील संकोच. आणि मागणीतील संकोचामध्ये जी काही मागणी असेल तर ती मागणी जो काही मागणी वक्र आहे तर त्या मागणी वक्राच्या वरच्या दिशेने जात असल्याचं आपल्याला दिसून येते. मग आपण मागणीतील संकोच किंवा मागणीतील जे काही प्रसरण असेल तर ते प्रसरण पण काय केलेलं आहे, आपण आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करून पाहिलेलं आहे. तर हे दोन काय आहेत, मागणी विचलनाचे प्रकार आहेत, मागणी प्रसरण आणि मागणी संकोच किंवा त्यालाच काय म्हणू शकतो आपण, मागणी आकुंचन. मागणी प्रसरण म्हणजे काय, तर इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल न होता किंमत कमी झाली तर मागणी वाढते, त्याला काय म्हटलं जातं, मागणी प्रसरण किंवा मागणीतील विस्तार. आणि मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन म्हणजे काय, तर इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल न होता किंमत किंमत वाढल्यामुळे काय होतं, मागणी कमी होते, तर त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन असं म्हटलं जातं. म्हणजे मागणी विचलनाचा जर विचार केला तर मागणी विचलनामध्ये कोणत्या घटकाला महत्त्व असल्याचं आपल्याला दिसून येत आहे, किंमत. म्हणजे इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल होत नाहीये, फक्त किमतीमध्ये बदल झाल्यामुळे किंवा किंमत कमी जास्त झाल्यामुळे मागणीमध्ये काय होत आहे, बदल होत आहे, मागणी कमी जास्त होत आहे, तर त्याला काय म्हटलं जातं, मागणी विचलन असे म्हटलं जातं. मग मागणी प्रसरणामध्ये किंमत काय होते, कमी होते, त्यामुळे मागणी वाढते, त्याला काय म्हटलं जातं, मागणी प्रसरण. आणि मागणीतील संकोचामध्ये किंमत वाढते, त्यामुळे मागणी कमी होत जाते, त्याला काय म्हटलं जातं, मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन. तर हे दोन काय आहेत, मागणी विचलनाचे प्रकार आहेत की जे काय केले आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.